तर एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, थोडंसं जास्त तेल घ्या. तर तेल छान गरम झालं. आता त्याच्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे आपल्याला एकदम बारीक चिरून फ्राय करून घ्यायचे. एक सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला त्याला एक 1.5 ते 2 मिनटं मोठ्या आचेवर फ्राय करून घ्यायचे. हे बघा, आता कांदा आपला हलका सोनेरी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे आणि त्याला देखील 1-1.5 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे बघा, आता अद्रक लसूण छान रीतीने फ्राय झालेले आहे. आता त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरलेला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट होईपर्यंत एक साधारण 1 मिनटं लागेल त्याला. तुम्हाला जर तेल कमी हवं असेल तर तुम्ही तेल कमी वापरा, पण मी तेल एवढ्यासाठी जास्त ठेवलं कारण त्याने एक रेड ग्रेव्ही जी तयार होते ना, एकदम बेस्ट आणि भन्नाट लागते खायला. पण सारखं सारखं ऑइली खाऊ नये, एखाद्या वेळेस महिन्यातून काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला जर हे खूपच ऑइली वाटत असेल तर तुमच्या मनाने तुम्ही <clears throat> थोडंसं तेल कमी करू शकता. आता टोमॅटो आपले छान सॉफ्ट झालेले आहेत. आता इथे हे अर्धा किलो चिकन लेग घेतलेले आहेत मी आणि त्याला असं 2 चिरा मारून घेतलेलं आहे. त्याला आपल्याला एक 5 ते 7 मिनटं मोठ्या आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे. ते फ्राय केल्याने त्याच्यातला जो चिकनी फ्लेवर, तो जो एक स्ट्रॉंग फ्लेवर जो असतो ना, तो निघून जातो. मोठ्या आचेवरच फ्राय करायचं आहे. चिकनचा जो स्मेल असतो तो निघून जातो. हे बघा, आता चिकन किती सुंदर फ्राय झालेलं आहे बघा. एक 5 ते 6 मिनटं झालेत मी त्याला मोठ्या आचेवरच फ्राय करतोय. किती सुंदर दिसत आहेत. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे, 1 चमचा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे, कुठल्याही कंपनीचा वापरा, आणि 1 चमचा धने पावडर आपल्याला त्याच्यात घालायची आहे. आता ह्या मसाल्याला एक जवळपास 1 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले मोजकेच वापरा, एक 4 ते 5 फक्त, कारण काय होतं बऱ्याच वेळेस खूप सारे मसाले टाकले जातात आणि मग त्या चिकनचा जो फ्लेवर आहे तो त्या पूर्ण एकदम स्पायसी आणि मसालेदार होऊन जातो. त्याच्यामुळे ते चिकन इतकं काही चांगलं लागत नाही खायला. त्याच्यामुळे मोजकेच मसाले घ्या, जेणेकरून ते चिकनला त्याच्या टेस्टला एक सपोर्ट झाला पाहिजे त्या मसाल्यांचा.
हे बघा, आता छान मसाले फ्राय झालेले आहेत आपले. आता त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला आंबट दही घालायचे. तुम्ही नॉर्मल दही देखील वापरू शकता, पण ती चव येणार नाही जी आंबट दह्याने येते. एकदम जबरदस्त अशी चव येते आंबट दह्याने. तुम्ही चक्का दही देखील वापरू शकता तुमच्या टेस्टनुसार, पण मी आंबट दही तुम्हाला रेकमेंड करेल. आता याला मिक्स करून घेऊ एकदम मस्त प्रॉपर. हे बघा, त्या दह्यामुळे हा तळाला चिटकलेला जो मसाला होता ना तो देखील एकत्रित झाला बघा. आणि तीच ओरिजिनल टेस्ट असते, तीच खरी प्रॉपर टेस्ट. हे बघा, आता दही देखील आपलं एकदम मस्त एकत्रित झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी जास्त नका घालू, नंतर वाटलंच तर तुम्हाला जर ग्रेव्ही त्याची वाढवायची असेल तर तुम्ही नंतर पाणी वाढवू शकता. पण एक सेमी लिक्विडी म्हणजे थोडंसं असं हॉटेलमध्ये आपण मसाला वगैरे ऑर्डर करतो ना, चिकन मसाला किंवा मटन मसाला, तर ती कन्सिस्टन्सी आपल्याला याची बनवायची आणि तीच खायला जबरदस्त लागते. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक 15 मिनिटं याला मीडियम टेम्परेचरवर, मध्यम आचेवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता झाकण लावलेलं आहे 15 मिनटं मीडियम टेम्परेचरवर. तर बघा, आता 15 मिनटं झालेत बरोबर आणि बघा किती सुंदर आपली चिकन लेग ग्रेव्ही किंवा चिकन लेग मसाला आपला किती सुंदर दिसतोय. आणि बाजूला हे बघा, हा तर्री किती जबरदस्त दिसतीये आणि चिकन देखील आपलं शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मस्त फ्रेश कोथिंबीर अशी स्प्रिंकल करायची. आणि बघा, चिकन लेग मसाला तुम्ही याला भातासोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता. पराठ्यासोबत किंवा राईस, बासमती राईस जो असतो ना त्याच्यासोबत एकदम जबरदस्त लागेल खायला. हे बघा किती सुंदर दिसतोय. आपण चिकन शिजलं का नाही ते बघू एक मिनटं, म्हणजे कसं ती शंका देखील दूर होऊन जाईल. हे बघा, हे बघा किती सुंदर एकदम सॉफ्ट चिकन आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.